जेव्हा सती मातेला सांगतायत, सती जाऊ नकोस, तू आपल्याला आमंत्रण निमंत्रण दिलेलं नाही, तुझ्या पित्यानं सूड भावनेनं महायज्ञाचं आयोजन केलंय, तिथं आपल्याला पूजेचं स्थान नाही, जाऊ नकोस. काही काही ठिकाणी बोलवलं तरच जावं, काही ठिकाणी कितीही बोलवलं तरी जाऊ नये, काही ठिकाणी न बोलवताही जावं. एखाद्याच्या घरी जर लग्न असेल आणि त्या लग्नाला जर तुम्हाला मूळ वाटी नाही, तुम्हाला पत्रिका नाही, तुम्हाला आमंत्रणही नाही, पण तरी सुद्धा जर तुम्ही मेकअप करून जर गेलात चांगली साडी घालून ना, तुमचा अपमान झाल्याशिवाय राहत नाही. तुम्हाला लोक मान सन्मान देणार नाही कुणी, का तुम्हाला आमंत्रणच नव्हतं तरी सुद्धा तुम्ही गेलायत. त्या ठिकाणी बोलवलं तरच जावं. एखाद्या ठिकाणी भांडण चालू आहे, कडाक्याचे भांडणं चालू आहेत, एकमेकांना बोलतायत, भांडणं करतायत, मारामारी चालू आहे, त्या ठिकाणी कितीही मूळ वाट्या देऊन बोलवलं तरी जाऊ नये. आणि काही काही ठिकाणी न बोलवताही जावं. जिथे हरिकीर्तन चालू आहे, जे कथा चालू आहे, जिथे भगवंताचं भजन चालू आहे, त्या ठिकाणी मूळ वाट्या देऊन बोलवायची गरज नाही. आपल्याला ऐकायला येतंय ना, ऐकायला येतंय हीच मोठी कृपा भगवंताची आहे. आपण त्या ठिकाणी न बोलवताही जावं हे आपला अधिकार असतो. तुका म्हणे तेथे न पाचारिता जावे. काही ठिकाणी बोलवलं तरच जावं, काही ठिकाणी न बोलवताही जावं, आणि काही काही ठिकाणी कितीही बोलवलं तरी जाऊ नये. भोलेनाथ सांगतायत सती जाऊ नको, आपल्याला आमंत्रण नाही. भोलेनाथ सती मातेला सांगू लागले, सती पित्याच्या घरी पुत्राला, गुरुच्या घरी शिष्याला, मित्राच्या घरी मित्राला आणि आई वडिलांच्या घरी पुत्राला बोलवण्याची गरज नाही कधी. मग मलाही तेच सांगायचंय स्वामी, माझ्या वडिलांच्या घरी महायज्ञ आहे, मग मला मूळवाटे देऊन बोलवण्याची काय गरज आहे? एखाद्या ज्या गुरूंनी आयुष्यभर जीवन जगण्याचं ज्ञान दिलंय त्या गुरूंनी सांगायची गरज नाही की तू माझ्याकडे ये भेटायला म्हणून. शिष्याचं काम आहे तिथं जाणं. लहानपणापासून जे मित्र सोबत राहिलेत, वयस्कर झालेत, आता माहिती नाही दुसरा मित्र आहे कुठे, तिथं बोलवण्याची गरज नाही का? बालपणापासून सोबत राहिलोत, तिथं मूळ वाटे देऊन बोलायची गरज नाही. आपोआप मित्र स्वतः त्याला शोधत जात असतो. आणि ज्या आईवडिलांना जन्म दिलाय, ज्या आईवडिलांनी जगायचं वागायचं शिकवलंय, ज्या आईवडिलांनी जग दाखवलंय, त्या आईवडिलांनी बोलवण्याची गरज नाही. लेकराला कधी लेकरू कधी आईकडे विचारून जातं का, आई तुझ्या मांडीवर बसू का म्हणून? लोकांना विचारावं लागतं, पण आईला कधीच लेकरू विचारत नसतं, आई तुझ्या मांडीवर बसू का, आई तुझ्याकडे येऊ का, आई तुला मी बोलू का, कधीच नाही. कारण आईवडिलांचं अंतकरण या जगामध्ये सगळ्यात गुन्हे सगळे माफ करण्याचं ठिकाण एकमेव म्हणजे आई वडिलांचं ठिकाण आहे. एकदा हे का नातं निघून गेलं, देवाशिवाय जगात कोणीच उरत नाही. किती म्हणा बहीण भाऊ, वेळ आल्याच्या नंतर कोणीच कोणाचं नसतं.
जेव्हा एखादं लेकरू दिवसभर खेळून बागडून येतोय, संध्याकाळच्या वेळेला त्या लेकराला आईवडिलाच्या ठिकाणी जाऊन वडिलांच्या जवळ बसून आईच्या कुशीत बसून स्वतःचं अंतःकरण मोकळं करावं असं वाटतं. पण एकदा ही का जागा निघून गेली ना, परत माणसाला कोणतं ठिकाणच उरत नाही, जागा नाही उरत. जोपर्यंत जिवंत आहेत ना, नोकरी लागू द्या तुम्ही, पहिल्या पगारीचे पैसे एकदा तुमच्या आई बापाच्या हातामध्ये द्या. पैसे नाही मागणार ते, खूप मोठा आनंद त्यांच्या चेहऱ्यावरती असेल, पण त्यांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू येणं हे आपल्यासाठी खूप मोठा आशीर्वाद असेल. पैसे मागणारच नाही. मी तुम्हाला सांगू, बहिणीकडे जर गेलं ना तर लेकरू बहीण विचारते, दादा माझ्या लग्नासाठी पैसे कमवून ठेव, लग्न मोठं करायचंय. भावाकडे गेलं तर भाऊ विचारतो, अजून कुठं काही काम काही करतो की नाही. काका काकीकडे गेलं तर तेही विचारतात, असाच फिरतो का गावात, तुला काही शिकवलं नाही का तुझ्या आई वडिलांनी. पण आई वडिलांकडे जाऊ द्या, किती पैसे कमवले विचारत नाही, काय केलं हेही विचारत नाही. पहिले विचारतात, बाळा सकाळपासनं तू अजून काही खाल्लं की नाही. जी आई स्वतःच्या लेकराला ईदभर पोट फाडून जन्म देते, जेव्हा डॉक्टर ते लेकरू त्या आईच्या हातात देतात ना, ईदभर फाडलेल्या पोटाच्या वेदना एका क्षणात आई विसरून जाते आणि त्या लेकराचा बापा घेते. पहा, ती आई असते, दुसरं कोणीच करू शकत नाही आपल्यासाठी. आपण घराघरात पाहतो कधी लेकरू नसेल ना लवकर 2 महिने 4 वर्ष 3 वर्ष झाले लग्नाला, लेकरू नाही, त्या बाईचा छळ चालू होतो. तिचा दोष नाही काही, स्वतःच्या कपाळावरती जे भाग्य जे नशीब घेऊन आली ना तेच करणार देव. आपण त्रास देऊन काहीच उपयोग नाही. एके आईनं जी आई 9 महिने 9 दिवस ज्या गोळ्याला पोटामध्ये सांभाळते आणि डॉक्टरांनी सांगावं, दादा एकतर तुमची पत्नी वाचल किंवा तुमचं बाळ वाचलं. डॉक्टरला त्या दादा सांगतायत, डॉक्टर साहेब माझं बाळ गेलं तरी चालेल पण माझी पत्नी वाचली पाहिजे, बाळ परत भेटेल आम्हाला, पण त्या आईकडे जावं. आई सांगते, डॉक्टर साहेब काय सांगताय तुम्ही, 3 महिन्यापासनं हा गोळा पोटामध्ये सांभाळते, 9 महिने झालेत, तिसऱ्या महिन्यापासून मी खाणं पिणं सगळं बाळाचा विचार करून खाल्लंय, कधी आंबट खाल्लं नाही, कधी तुरट खाल्लं नाही, सगळं काही लेकराला समर्पण करून टाकलं. आता कुठं आमच्या घराण्यातल्या प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यावर हसू येणार आहे आणि तुम्ही सांगता एकतर तुम्ही वाचाल किंवा तुमचं बाळ. आई सांगत असते, पा डॉक्टर साहेब मी गेले तरी चालेल पण फक्त माझं बाळ वाचलं पाहिजे, हे आईचं अंतकरण असतं. जगात दुसरं कोणी सांगू शकत नाही आपल्याला ते. सती मातेच्या लक्षात आलं. सती माता म्हणतायत, स्वामी तुमचं नातं हे सासरा जावयाचं नातं आहे, जेवढे महत्वाचे तुम्ही आहात तेवढा महत्वाचा माझा बाप आहे, मला जावं लागेल, बोलवण्याची गरज नाही मला तिथे, नाही बोलवण्याची गरज. सती माता शब्द डावलून निघाल्या. भोलेनाथ सांगतात, सती जाऊ नको.
जाऊ नको, जिथं बोलवलं नाही तिथं जर गेली ना, सूड भावनेने महायज्ञाचं आयोजन केलेलं आहे, तुझा अपमान झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तिसरंच काहीतरी कृत्य घडेल, तुला तो अपमान सहन होणार नाही. कधी कधी बाईची जमछाक होत असते पहा. एकीकडनं कधी कधी स्वतःचे मालक येतात, एकीकडनं कधी कधी आपण पाहतो स्वतःचे वडील येतात. ऐकावं कोणाचं हेही लक्षात येत नाही. मी सांगते तुम्हाला, सासरा आणि जावाईन त्यांची मुलगी जेव्हा मुलीच्या सासरला निघाले होते, धोंडा जेवण झालेला, जावायला आणि मुलीला बाप, त्या मुलीचा बाप सोडवण्यासाठी निघाला. जाताना पाहिलं एक ज्वारीची शेती होती, ज्वारीची शेती होती. आणि ज्वारीची शेती जेव्हा पाहिली तेव्हा तो म्हणे, जावाई म्हणतो, सासरे बुवा याला 20 पोतेपेक्षा जास्त ज्वारी नाही व्हायची, 20 पोते होईल त्याला ज्वारी. सासरा म्हणतो, जावाई बापू तुम्हाला अंदाज लागत नाही, तुमचा अंदाज चुकतोय, याला 30 पोत्यापेक्षा कमी एक ओंजळ भरही ज्वारी नाही व्हायची. जावाई म्हणायचं 20 पोते, सासरा म्हणायचा 30 पोते. जावाई म्हणायचा 20 पोते, सासरे भाऊ म्हणायचा 30 पोते. जावाई बापू याला 30 पोत्यापेक्षा एक ओंजळ भरही कमी नाही ज्वारी होणार. आणि जावाई म्हणायचा, सासरे बुवा 20 पोत्यापेक्षा जास्त एक ओंजळ भरही नाही होणार. भांडण लागले. धिप्पाड देहाचा जावाई होता, म्हाताऱ्या सासऱ्याला खाली पाडलं आणि छातीवरती बसला. सासरी बुवा म्हणा 20 पोते. जावाई बापू जीव गेला तरी चालल, पण 30 पोतेपेक्षा एक ओंजळ भरही कमी नाही. काय म्हणतात, जीव गेला तरी चालेल पण 30 पोत्यापेक्षा कमी एक ओंजळ भरही नाही होणार, 30 पोते ज्वारी होणार. जावाई बापू म्हणतात, सासरी बा तुमचं वयामानानं अंदाज चुकायला लागलाय, मनात 20 पोते नाही जावाई बापू 30 पोते. एवढी दमछाक झाली, लेकीला कळना नेमकं मालकाला सांगाव की बापाला सांगाव, सांगाव तर नेमकं सांगाव कोणाला. नवऱ्याला सांगायला गेली तर तिकडे गेल्याच्या नंतर ते त्रास दिल, बापाला सांगायला जावं तर बाप म्हणाल मी तुझा बाप असून तुला कळत नाही का तुझ्या नवऱ्याला समजून सांगायला, लक्षात येईना. पण तिनं बाबा म्हणा ना 20 पोते, तुमची पाठ लाल झाली खालनं घासून घासून, तुम्हाला काही कळतं का, तुमचं वय झालंय, जीव जाईल. तिचं नाव होतं वसू. तो म्हणे वसू जीव गेला तरी चालेल पण 30च पोते. एवढी पाठ घासायला लागली ती वसू म्हणे बाबा तुमची पाठ घासून घासून लाल झाली किती. तो काय म्हणतो माहितीये, सासरा म्हणतो वसू माझी खालनं पाठ किती पण घासू पण 10 पोत्याची कळ कशी सोसू. काय म्हणे, माझी पाठ किती पण घासू पण 10 पोत्याची कळ कशी सोसू, 30 पोतेपेक्षा एक कमी नाही. तशी अवस्था सती मातेची झाली. भोलेनाथ सांगतात सती जाऊ नको, पण सती माता भोलेनाथाचा शब्द डावलून निघाल्या आहेत. पिता भवन जब गई भवानी, पिता भवन जब गई भवानी, पिता भवन.
दक्ष त्रास का हुन सन्मानी, दक्ष त्रास का हुन सन्मानी, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. पिता भवन जब गई भवानी, दक्ष त्रास का सन्मानी, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. सती माता भोलेनाथांचा शब्द डावलून निघालायत. दक्ष महाराजांच्या जवळ आल्यात, सांगतायत, बाबा भोलेनाथाला तुम्ही पूजेचं स्थान नाही दिलं, हे चांगलं केलं नाही, महायज्ञ पूर्ण होऊ शकत नाही. जोपर्यंत तुम्ही भोलेनाथाला पूजेचं स्थान देत नाही तुमचा यज्ञ पूर्ण नाही होणार. स्वतःच्या बहिणीकडे गेली. बहिणीकडे गेल्याच्या नंतर बहिणी अवहेलना करू लागल्या. का ग, तुझ्या मालकानं ते स्मशानभूमीमध्ये राहत होता, अजून काही घर काही बांधलं की नाही? दुसरीने म्हणावं, का ग, तुझ्या मालकात ते गळ्यामध्ये सर्प लटकवलेला होता, काढला की नाही अजून गळ्यातून? एक जण म्हणायची, का ग, तुझ्या मालकाच्या त्या डोक्यातून पाणी गळत होतं, ते अजून थांबलं की नाही? अवहेलना केली प्रत्येकीनं. सती मातेला अपेक्षा होती, आईकडे गेल्याच्या नंतर आई तरी मला जवळ घेईल, कुशीमध्ये घेईल, माझं दुःख विचारून घेईल. आईच्या जवळ गेले, आईचं अंतकरण गहिवरून आलं. वाटत होतं बिलगुन घट्ट मिठी मारावी आणि लेकीला सर्व काही दुःख तिचं विचारून घ्यावं, तिच्या अंतकरणातलं दुःख मोकळं करावं. पण तिच्या लक्षात येईना.
दक्ष महाराजांनी पाहिलं आणि सांगितलं, अजिबात तिला जवळ घेऊ नका. अवहेलना केली. दक्ष महाराज म्हणतात, सती मला शिकवायला जाऊ नको ज्ञान. बाबा तुम्ही महायज्ञामध्ये पूजेचं स्थान का नाही दिले भोलेनाथाला? आमंत्रण निमंत्रण द्यायला पाहिजे होतं, सगळ्यांना बोलवलंय तुम्ही, तुमचा यज्ञ पूर्ण होऊ शकत नाही. सती माता म्हणतात, बाबा तुम्ही हे चांगलं केलं नाही. दक्ष महाराज म्हणतात, सती अगं तुला दिलंय, माझी मुलगी आहेस तू, त्यानं माझा अपमान केलाय, मोठ्या सभेमध्ये माझा अपमान केलाय, अजिबात पूजेचं स्थान नाही, तुलाच इकडे येऊन राहा, आयुष आरामामध्ये सांभाळतो, आनंदामध्ये सांभाळतो तुला मी, कोणत्याच गोष्टीची कमी पडू देत नाही. दे सोडून त्या भोलेनाथाला. कानामध्ये गरम तेल ओतावं तशी अवस्था सती मातेची झाली आहे. आणि सती माता म्हणतात, बाबा तोंडाला हात लावा तुमच्या, एक वेळेला तुमच्यापासून मिळालेला देह मी सोडून देईल, पण भोलेनाथाला सोडू देत नाही. काल पाहिलं आपण, ऐसी सुबह ना आए, आए ना ऐसी शाम, जिस दिन जुबां पे मेरे आए ना शिव का नाम, ऐसी सुबह ना आए, आए ना ऐसी शाम हो. मन मंदिर में वास है तेरा, तेरी छवि बसाई, प्यासी आत्मा बन के जोगन तेरी शरण में आई, तेरे ही चरणों में पाया, तेरे ही चरणों में पाया मैंने ये विश्राम, ऐसी सुबह न आए, आए न ऐसी शाम, जिस दिन जुबां पे मेरे आए ना शिव का नाम, ऐसी सुबह न आए, आए ना ऐसी शाम हो. सती माता स्वतः.